गँग तयार होत असतात त्यावेळेस गँग जसं आपण कुठलं झाड लावतो तसे तर झाड लावून गँग तयार होत नाही. किंवा एखादा माणूस उठून मी आज माझी गँग तयार करतो अशी गँग तर तयार होत. कुणीही ज्यावेळेस ह्या बाही लोकांचा वापर करून घेतं तर तो वापर करून घेऊ नये. मी दाऊदची लोक कोण आहे ते छोटा राजनला माहीत होतं आणि छोटा राजनला भेटणारे लोक कोण आहेत त्यांना माहीत होतं. की कुकरेजा नावाचा बिल्डर चेंबूरमध्ये ज्याचा मर्डर झाला तो छोटा राजनचे व्यवहार सांभाळायचा हे दाऊदला माहीत, दाऊदचं फायनान्शियल सांभाळायचा हे छोटा राजनला माहीत. ह्यातून झालं काय पुढच्या काळामध्ये,
5 जानेवारीला शरद मोहोळचा खून झाला. त्याचा तपास पोलीस यंत्रणा करतच आहे. कोर्टामधून देखील वेगवेगळ्या माहिती किंवा बातम्या आपल्यापर्यंत पोहोचत असतात. परंतु या गँग ज्या सक्रिय काम करत असतात त्यांना मदत कोण करतं, राजकीय पातळीवर कोण मदत करतं, सामाजिक पातळीवर कोण मदत करतं आणि ही मदत कितपत योग्य आहे याची संपूर्ण माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत ATSमध्ये बराच काळ घालवलेले आणि सहाय्यक पोलीस आयुक्त जे सध्या निवृत्त झालेले आहेत, परंतु त्यांचं मार्गदर्शन हे अतिशय मोलाचं ठरतं, भानुप्रताप barge सर. या गँगला जे मदत करतात ती कितपत योग्य आहे आणि पुढे या मदतीचं आणि त्या लोकांचं काय होतं?
गेले 5 जानेवारीपासून विशेषतः पुण्यातील गँगवार किंवा पुण्यातील टोळ्यांच्या मधला आपापसामधलं भांडण किंवा झालेला खुनाचा प्रकार आणि मग त्यातून संभवणारे धोके याच्याबद्दल अनेक चॅनल्सवरती आपण चर्चा ऐकलेल्या आहेत. तुमच्या माध्यमातून बरेच आपण त्या ठिकाणी यूट्यूबवरती त्या ठिकाणी बऱ्याच माहिती लोकांना प्राप्त झालेली आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा आता जो तुम्ही हा विषय करताय की खरोखर हा एक लोकांच्या दृष्टीने एक विचार करण्यासारखा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यावेळेस ह्या गँग तयार होत असतात त्यावेळेस गँग जसं आपण कुठलं झाड लावतो तसे तर झाड लावून गँग तयार होत नाही. किंवा एखादा माणूस उठून मी आज माझी गँग तयार करतो अशी गँग तर तयार होत नाही. ज्यावेळेस कुठंतरी ह्या गुन्हेगारी क्षेत्राशी संबंधित असणारे लोक असतील किंवा गुन्हेगारीकडं आकृष्ट होणारे लोक असतील, त्या मुलांचा विशेषतः तरुणांचा याच्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला समावेश असल्याचं दिसून येतं. एक प्रकारची त्याच्यामध्ये आपण यापूर्वी सुद्धा बोललेलो आहे की एक प्रकारची त्यांच्यामध्ये काहीतरी करण्याची इच्छा असते, ऊर्जा असते, त्याला सकारात्मक मार्ग मिळत नाही आणि मग ती ऊर्जा नकारात्मक मार्गाने त्या ठिकाणी ते बाहेर पडायला सुरुवात होते. आणि त्याचाच नेमका फायदा जे काय आहे ते काही स्तरातील म्हणजे समाजातील गुन्हेगार तर घेतातच घेतात, परंतु काही लोक असे म्हणजे की व्यावसायिक असतील, त्याच्यामध्ये काही राजकारणाशी संबंधित असणारे लोक असतील, काही लोक असे असतील की त्यातून त्यांना धार्मिकतेकडे झुकणारे लोक काही असतील, पोलीस खात्यातील सुद्धा लोक असे असतील की पूर्वी तर मुंबईचा एक काळ असा होता की एखाद्या गँगला सपोर्ट केल्यानंतर दुसऱ्या गँगचेच लोक मारले जातात तर आपलं काम कमी होतं, असा एक दृष्टिकोन त्या ठिकाणी असायचा.
आणि त्यातून जर माझं काम कमी होत असेल तर एक दुसऱ्यांमध्ये जेवढे मारले जातील तेवढे मारू द्या आणि नंतर मग राहिलेले आपण पोलीसवाले मारू त्यांना. अशा पद्धतीचे एक त्या ठिकाणी एक व्यूहरचना म्हणतो आपण किंवा अशा प्रकारचं एक त्या ठिकाणी काय म्हणतो आपण की एक व्यवस्था चालू व्हायला सुरुवात होते. आणि ही जी व्यवस्था चालू होत असते त्याच्यामध्ये मग त्याच्यामध्ये समाजातील वेगवेगळे घटक त्याच्यामध्ये सामील असतात, जे आता मी सांगेन. आता ह्याचं जर स्पष्ट थोडं अजून करायचं जर म्हणलं आपल्याला की स्पष्टपणे सांगायचा जर प्रयत्न केला आपण तर असं म्हणता येईल की एखाद्या गँगचा उपयोग एखादा व्यावसायिक बिल्डर करून घेत असेल, त्या बिल्डरचं त्या ठिकाणी तो तात्पुरता फायदा होतोही की समजा जागा खाली करण्यासाठी आज माहिती आहे की आपल्याला याच्यापूर्वी सुद्धा भरपूर आपल्या गुन्हेगारी क्षेत्रामध्ये घटना घडलेल्या आहेत की व्यावसायिक बिल्डरनी, विशेषतः बिल्डर लोक का करून घेतात त्याच्यामध्ये की जागेंची लफडे असतात, जागेंची लफडे कोर्टाच्या माध्यमातून जास्त दिवस चालत राहतात, त्यातून एक लवकरात लवकर कसा मार्ग आपल्याला काढता येईल असा हा मार्ग काढून जर आपल्याला त्यातून लवकरात लवकर काय फायदा कमवता येईल ह्या दृष्टीने ते व्यावसायिक दृष्टीने त्यांचा वापर करून घेतात. परंतु दुर्दैवाने असं होतं की आज त्या गँगमध्ये समजा की 50 मुलं असतात, 50 मुलं आज एकत्र आहेत, त्यावेळेस त्यांना माहिती असते की हा XYZ जो बिझनेसमॅन आहे किंवा व्यावसायिक आहे किंवा बिल्डर आहे तो आपल्या गँगचा जो म्होरक्या आहे ह्या गँगच्या म्होरक्याशी त्याचे चांगले संबंध आहेत. येणाऱ्या काळामध्ये काय होतं की ही 50 जणांची गँग काही दिवसांच्या नंतर आज ना उद्या फुटतेच फुटते, त्यातून त्याच्यामधनं अजून एखादी गँग तयार होते किंवा जसं आपण उदाहरण मोठ्या प्रमाणात उदाहरण द्यायचं म्हणलं की एक महत्त्वाचं भारतातलं उदाहरण तर dawud आणि chotarajan, जे एका काळी एकत्र होते, एका काळी दोघांनी एकत्र काम केलेलं, त्यावेळेस दाऊदकडे कोण लोक यायचे हे सर्व छोटा राजनला माहिती होतं, छोटा राजनला कोण लोक भेटतात हे दाऊदला माहिती होतं. आणि याच्यातून पुढं काय झालं की दाऊदची लोक कोण आहेत ते छोटा राजनला माहिती होतं आणि छोटा राजनला भेटणारे लोक कोण आहेत त्यांना माहिती होतं. की समजा एका बिल्डरनी, मी नावासहित सांगतो की कुकरेजा नावाचा बिल्डर चेंबूरमध्ये ज्याचा मर्डर झाला तो छोटा राजनचे व्यवहार सांभाळायचा हे दाऊदला माहिती होतं. दाऊदचा वहीदुर रहमान जो त्यावेळीची East West company airlines company होती, तो वहीदुर रहमान हा दाऊदचं फायनान्शियल सांभाळायचा हे छोटा राजनला माहिती होतं. ह्यातून झालं काय पुढच्या काळामध्ये की dawud आणि chotarajan एकत्र होते तोपर्यंत सगळं व्यवस्थित चालू होतं, त्यावेळेस त्या व्यावसायिकांची पण सगळी कामं व्यवस्थित होत होती. परंतु ह्या दोघांमध्ये ज्यावेळेस वितुष्ट निर्माण झालं, ज्यावेळेस त्यांच्यातमध्येच गँगवार चालू झालं, त्यावेळेस परिस्थिती अशी आली की chotarajan दाऊदचे फायनान्सर असतील, व्यवसाय सांभाळणारे असतील की दाऊदशी कनेक्टेड काही व्यावसायिक असतील, त्यांना धमक्या द्यायला सुरुवात केली आणि मग त्यातून एक्स्ट्रॉशनचे कॉल झाले आणि एक्स्ट्रॉशन दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर त्यांचा मर्डर केला गेला.
म्हणजे जी गोष्ट आज व्यावसायिकाला वाटत होती की dawud माझ्या जवळचा आहे किंवा chotarajan माझ्या जवळचा आहे, तेच त्यांच्या सगळ्यात मोठा आयुष्यातला अडसर ठरला किंवा धोकादायक वळण त्यांच्या आयुष्यामध्ये घेतलं, ते हे त्यांच्याशी असणाऱ्या आपलेपणाच्या संबंधामुळे. म्हणून की प्रत्येक कुणीही ज्यावेळेस ह्या बाही लोकांचा वापर करून घेतं तर तो वापर करून घेऊ नये, मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो. का सांगू इच्छितो तर एक तर तुम्हाला त्या गँगचं लेबल लागतं, दुसरं की पोलिसांच्या रेकॉर्डवरती सुद्धा तुम्ही येता, आणि तिसरी गोष्ट की ज्यावेळेस हे गँगवार चालू होतं त्यावेळेस तुम्ही त्याचं फायनान्स सांभाळता किंवा तुम्ही त्याला मदत करता किंवा त्याचे पहिले पैसे इन्व्हेस्ट करता, म्हणून ऑटोमॅटिक त्याचा कणा मजबूत, त्याचा कणा मोडून काढण्यासाठी म्हणून सगळ्यात पहिला आघात जो होतो तो तुमच्यासारख्या लोकांवरती होतो. म्हणून या बाही लोकांपासून कुणीही जास्तीत जास्त पद्धतीने ज्याचा उपयोग करून घेऊ नये, हे मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिला मुद्दा तर हा सांगतो. आता ह्याच्यात फक्त व्यावसायिकच आहेत का, तर नाही, पोलीसवाले सुद्धा असतात, पोलीसवाले सुद्धा एक दुसऱ्यांचा उपयोग करून घेतात, पण त्याचं इंटेन्शन थोडं वेगळं असतं आणि पोलिसांवरती सहसा अटॅक केला जात नाही, म्हणून पोलिसांना एवढी झळ बसत नाही. परंतु तिसरा मुद्दा जो येतो आपण बघताना की तो राजकारण्यांचा येतो, की आज आपल्याला माहित आहे की ओपन सिक्रेट आहे सगळ्यांच्या दृष्टीने तसं म्हणायला गेलं तर कुठलीही पार्टी अशी नाही आहे की ज्यांचा गुन्हेगारीशी संबंध नाही किंवा गुन्हेगारी गँगशी संबंध नाही. अशा ह्या पार्श्वभूमीवरती त्यांनी सुद्धा विचार करणं खूप आवश्यक आहे की उद्या त्याचीच झळ आपल्याला बसू नये, त्याच्यातलाच उद्या उठून कोणीतरी आपल्या विरोधात काम करू नये किंवा विरोधामध्ये आपल्या कुठल्याही त्यांनी आपल्यावरती अटॅक करू नये किंवा आपल्या पक्षाशी असेल किंवा कुठल्याही ध्येयधोरणांची असेल त्याच्याशी विसंगत कुठली गोष्ट होईल, नुकसान होईल त्यांच्या राजकीय करिअर जे काय असतं, राजकीय करिअर असेल, पार्टीचं करिअर असेल, वैयक्तिक करिअर असेल, तर त्या लोकांनी सुद्धा सर्वांनी ह्यांच्यापासून थोडं दूर राहणं हे मला खूप अपेक्षित आहे.
या टोळ्यांचा जो सर्वसामान्य नागरिकांना धोका असतो तो कुठपर्यंत असतो?
ॲक्च्युअली खरं तर फार कमी वेळा मी आजपर्यंत माझ्या 34 वर्षाच्या करिअरमध्ये बघितलेलं आहे, सर्व्हिसमध्ये बघितलेलं आहे की सामान्य माणसांपर्यंत ह्याची झळ सहसा बसत नाही. जे भुरटे असतात की जे गल्लीतले गुन्हेगार असतात, जसं आपण कोयता गँग बघितली किंवा गाड्यांची तोडफोड करणं, त्या भागामध्ये दहशत माजवणं, एवढ्यापुरती सामान्य माणसाला ह्याची थोडी दहशत आपण म्हणू शकतो की त्या भागामध्ये ते निर्माण करू शकतात. परंतु जे हे मोठे गँगस्टर्स असतात किंवा मोठे गँग वॉर जे पद्धतीने चालतं, त्या गँग वॉरचा उद्देश जो असतो तो सामान्य माणसाला कधीही त्रास देण्याचा नसतो, फक्त भीतीचं वातावरण तयार करण्याचा असतो. त्याच्यामुळे त्यांच्या जीवितास हानी होईल असं मला त्या म्हणजे माझ्या आत्तापर्यंतच्या अनुभवावरून तर मी नक्की सांगू शकतो की असा प्रकार त्यांच्याकडनं घडत नाही.
शरद मोहोळ केसमध्ये गणेश मारणे हा वॉन्टेड आहे. हा किती दिवस वॉन्टेड राहू शकेल हे आपण सरांकडून जाणून घेऊया.
कसं असतं की एक गुन्हेगार हुडकून काढण्यासाठी एक तपास यंत्रणा वेगवेगळ्या पद्धतीने काम करत असते आणि त्याच्यामध्ये साम दाम दंडभेद सगळ्या प्रकारच्या नीती वापरल्या जात असतात आणि सर्व क्षेत्रात आजकाल ते वापरल्या जातात. तसं ते पोलिसांच्या तर कार्यपद्धतीमध्येच आहे की एक वेळ अशी येते की तुमची पळण्याची शक्ती संपते आणि तुम्ही इंडिव्हिज्युअल असता, वैयक्तिक असता आणि तपास यंत्रणा ही प्रशासकीय यंत्रणा आहे. उद्या आज त्या ठिकाणी barge आहेत, उद्या दुसरे अजून कोणतरी अधिकारी असतात, तिसरे अधिकारी मदत करणारे, अख्खी महाराष्ट्राची पोलीस प्रशासकीय यंत्रणा त्यासाठी राबत असते किंवा राबायची तयारी असते. त्यावेळेस इंडिव्हिज्युअल वैयक्तिक माणसाचा दम हा पळून पळून किती पळणार? एक ठराविक वेळ अशी येते की त्याला कुठल्याही पद्धतीने पकडलं जातं आणि पकडून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाते. आता ही कायदेशीर कारवाई करायच्या वेळेस जे असतं त्यावेळेस ती कारवाई त्याला करताना की आपण जे म्हणतो की कधी पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मारला गेला किंवा पोलिसांना शरण आला किंवा पोलिसांनी त्याला ह्या ट्रॅप असा ट्रॅप लावून पकडला, वेषांतर लावून पकडलं, अशा ह्या वेगवेगळ्या माध्यमातून त्याला पकडण्याचा प्रयत्न होत असतो आणि प्रयत्न करत असताना ते संपूर्ण प्रक्रिया जी असते ती कायदेशीर पद्धतीने राबवली जाते. पळणारा जो असतो त्याला कायदेशीर बंधन नाही आहेत, पण पोलिसांच्या कारवाई करताना पोलिसांवरती कायदेशीर बंधन असल्यामुळे त्यांना बेकायदेशीररित्या कुठलंही कृत्य घडू नये ह्याची अधिक काळजी घ्यावी लागते आणि मग त्या दृष्टीने कधी कधी तपासामध्ये थोडा विलंब होतो, पण शेवट त्याचा हा ठरलेलाच असतो की कुठलाही प्रकारचा फार ठराविक केसेस इतिहासामध्ये तुम्हाला अशा दिसतील की त्या आजपर्यंत अनडिटेक्टेड आहेत, परंतु त्याचं प्रमाण हे 1% सुद्धा असू शकत नाही. आज ना उद्या गणेश मारणे असेल किंवा कुणी असेल जे वॉन्टेड ह्या केसमध्ये असतील, नक्की अजून तो वॉन्टेड आहे का नाही मला माहीत नाही कायदेशीररित्या, परंतु जर असेल तर आज ना उद्या तो सुद्धा पकडला जाईल मला नक्की खात्री.
वॉन्टेड गणेश मारणे किंवा गजानन मारणे किंवा आता ज्यांचा खून झाला ते शरद मोहोळ, आणि हे सगळे बरेचसे लोकांवरती तुम्ही कारवाई केलेली आहेत, बरेचशा गुंडांवरती तुम्ही कारवाई केलेली आहे, ते तुमच्या सहवासात येतात, तुम्ही त्यांना सुधरवण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा तुम्ही त्यांचे कम्युनिकेशन करता, म्हणजे जेव्हा गुन्हे घडले असतात तेव्हा आणि तो जेव्हा सुधारतो तेव्हा, त्यावरून तुम्ही त्यांची मानसिकता कशी असेल असं नागरिकांना सांगू शकाल?
नाही, सर्वात प्रथम तर मी असं सांगेल की नेहमी माझा हा पहिला सगळ्या इंटरव्ह्यूमध्ये, प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये जर बघितला तुमचा किंवा कुणी माझ्याशी चर्चा करत असताना अक्षरशः गुन्हेगार असतील किंवा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये सुद्धा एक माझा हा महत्त्वाचा मुद्दा असा असतो की कोणताही गुन्हेगार हा जन्मतः गुन्हेगार म्हणून जन्माला येत नाही, तो तुमच्या माझ्यासारखाच त्या ठिकाणी जन्माला आला असतो. एक काही परिस्थितीवश कारणांमुळे असेल किंवा आजूबाजूचं वातावरण असेल किंवा आर्थिक विषमता असेल किंवा मग दुसरं की मग एक काही माध्यमांची जबाबदारी त्या ठिकाणी चुकीची झालेली असेल, शाळेत शिक्षण चुकीचं मिळालेलं असेल, अशा ह्याच्यातनं जसं डॉक्टर घडत असतो, जसा पोलीस ऑफिसर घडत असतो, जसा रिपोर्टर घडत असतो, तसाच तो गुन्हेगार घडला जातो. आणि काही गुन्हेगारांच्या बाबतीमध्ये त्यांना बाहेर पडण्याचा मार्ग त्या ठिकाणी असतो, परंतु काही गुन्हेगार असे असतात की त्यांच्यासाठी तो चक्रव्यूह बनून जातो. आणि आपल्याला माहिती आहे, अभिमन्यूची गोष्टच माहिती आहे सर्वांना की चक्रव्यूहात एकदा अडकल्यानंतर त्यातून बाहेर कसं पडायचं इच्छा असून सुद्धा बाहेर पडता येत नाही. आणि बाहेर पडायचा त्यातून मार्ग एक तर तुम्हाला त्या ठिकाणी पूर्णतः तुम्हाला नामशेष होण्यापासून एक तर तोच पर्याय असतो की तुम्ही जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत दुसरे तुम्हाला संपवण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यातून जर काही सुधारलाच, खरोखर इच्छा असेल सुधारायची, आणि जर शासकीय यंत्रणा असेल, पोलीस यंत्रणा असेल, त्यांनी जर त्याला पाठबळ दिलं, समाजाने काही पाठबळ दिलं, तर काही उदाहरणं आज सुद्धा आपल्याला अशी दिसायला मिळतात की गुन्हेगारी क्षेत्रापासून परावृत्त होऊन आज ते चांगल्या पद्धतीने स्वतःचं आयुष्य जगतात. ही एक मानसिकता अशी म्हणता येईल आपल्याला की स्वतःचा जीव वाचवण्यासाठी म्हणून काही वेळेस मग गुन्हेगारी क्षेत्रात सोडताच येत नाही, त्यांना सोडण्याचा विचार केला तरी सोडता येत नाही. एकतर मी मेला, मला मारलं जाईल किंवा मी दुसऱ्याला कोणाला तरी मारलं तर मी जिवंत राहील, अशा ह्याच्यातनं ते जसं आपण बघतो की अरण्यामध्ये किंवा जंगलामध्ये ज्या प्रकारचा जंगलराज जो म्हणतो आपण प्रकार जो असतो, तो जंगलामध्ये हीच थेरी असते की कमजोर असतो त्याच्यावरती अटॅक होत जातो आणि मग नंतर त्याला सर्वाइव्ह व्हायचं असेल तर त्याला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी दुसऱ्याला मारणं आवश्यक असतं. अशा पद्धतीने हे चक्रव्यूह चालत राहतं किंवा ते गोल सर्कल आहे ते कधी संपत नाही. तर त्याला परंपरेने किंवा अगदी कित्येक युगांपासून हे चालत आलेलं आहे. त्याच्यावरती आजपर्यंत तरी मला तरी कुठला उपाय सापडलेला नाही आणि अजूनपर्यंत कुणाला दुसऱ्यांना पण सापडलेला मला तरी ऐकावं येत नाही.
पोलिसांचा नेहमी प्रयत्न असतो की हे जे टोळी युद्ध असतं किंवा हे टोळ्यांचे म्होरके असतात किंवा त्यामध्ये असणारे सहभागी इतर कार्यकर्ते असतात यांनी सुधरावं. पोलीस वारंवार प्रयत्न करत असतात. विठ्ठल शेलारच्या बाबतीतही तसंच होत होतं किंवा दोघेही मारण्यांच्या बाबतीतही तसंच होत होतं. परंतु जेव्हा शरद मोहोळचा खून झाला तेव्हा पोलिसांचं कसं होतं, म्हणजे ॲटिट्यूड कसं होतं, तुम्हाला काय वाटतं की पोलिसांनी जे प्रयत्न केले ते असफल ठरले?
कसं असतं की आपण खूप गोष्टींमध्ये खूप सामाजिक स्तरावरती असेल, सामाजिक तर खूप लांबची गोष्ट राहिली. ही एक साधं उदाहरण आहे असं की एक ज्यावेळेस आपण हे म्हणतो की प्रयत्नांती परमेश्वर, की साधं कालचंच जर उदाहरण आपल्याला घ्यायचं म्हणलं तर प्रभू रामचंद्रांचं मंदिर उभं राहायला आपल्याला जवळजवळ 498 वर्ष लागली. ती मूर्ती स्थापना प्राणप्रतिष्ठा करायला एवढे वर्ष जर प्रभूंच्या बाबतीमध्ये जर असं होतं तर तुम्ही आम्ही तर सामान्य लोक आहोत की प्रयत्न करत राहणं पोलिसांचं काम आहे, सुधारण्यासाठी त्यांनी स्वतःमध्ये प्रयत्न करून घेणे गुन्हेगारांचं काम आहे आणि समाजाने की जेवढे काही असे वाईट प्रवृत्ती समाजामध्ये असतील त्यांना खतपाणी, ॲटलिस्ट त्यांनी खतपाणी न घातलं तरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक चांगल्या पद्धतीची एक आपण या ठिकाणी समाजव्यवस्था निर्माण होऊ शकते असं मला वाटतं.
शरद मोहोळचा जो खून झाला आणि तेव्हा विठ्ठल शेलार पोलीस आयुक्तालयामध्ये यायचा, हजेरी द्यायचा, परंतु त्यांनी कुठेही असं जाणवू दिलं नाही की त्यांनी एवढं मोठं कांड केलेला आहे.
कसं आहे की आता हे तपास अधिकारी ह्या प्रश्नावरती जास्त चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी उत्तर देऊ शकतो. मी आता तपासामध्ये कुठेही नाही. मी जे तुमच्या माध्यमातून किंवा प्रिंट मीडियाच्या माध्यमातून जे ऐकतो किंवा काही येणारे लोक असतात त्यांच्याकडून ज्या गोष्टी ऐकतो की जोपर्यंत तुमचा कोर्टामध्ये आत्ता अटक झालेली आहे, कुठलाही गुन्हेगार असं लगेच येऊन सांगत नाही की मी हा गुन्हा केलेला आहे. आम्हाला तो पुराव्यानिशी कोर्टामध्ये सिद्ध करावा लागतो. त्याच वेळेस आपण त्याला त्या पद्धतीने त्या ठिकाणी म्हणू शकतो की तो कसा वागला असेल, कसा नाही. तर तो वागताना ज्यावेळेस बोलवतो चौकशीला तर प्रत्येक गुन्हेगार असाच येतो. ज्यावेळेस तो पहिल्यांदा आम्हाला असंच दाखवतो की माझा काहीच रोल नाही कशामध्ये, पण कुठला तरी पुरावा आल्यानंतरच त्याला त्या ठिकाणी त्या तपास अधिकाऱ्याने अरेस्ट केलेला असणार आणि मग त्याच्यावरती आता पुढची कारवाई चालू असणार. म्हणजे तो कसा वागतो, काय राहतो ह्याला त्या ठिकाणी महत्त्व राहत नाही.